Panvel महानगरपालिका निवडणुकीपूर्वी प्रभाग क्रमांक 2 मधील मतदार यादीत मोठा घोटाळा उघड झाला. या यादीत एका वडिलांची तब्बल 268 मुले दाखवली गेल्याचा दावा महाविकास आघाडीने केला आहे. या सर्वांचे पत्तेही एकच असल्याने निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता संशयात आली आहे. या अनियमित विरोधात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी तहसील कार्यालयात धडक देत निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांवर बोगस नावे टाकल्याचा आरोप केला. धृतराष्ट्र कोण, बाप की निवडणूक आयोग, असा सवालही उपस्थित करण्यात आला. आघाडीने चेतावणी दिली की बोगस किंवा मृत मतदार मतदानाला आले तर आयोगाचे कर्मचारी जबाबदार असतील. त्यांनी संबंधित मतदार यादी तहसीलदारांना सादर केली. तहसीलदार आणि निवडणूक निर्णय अधिकारी मिनल भोसले यांनी या तक्रारीची गंभीर दखल घेत नियमानुसार कारवाईचे आश्वासन दिले. यावेळी मनसे प्रवक्ते योगेश चिले, Panvel काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, माजी नगरसेवक हरेश केणी, समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अनिल नाईक यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकाचं नाव ऑनलाईन दिसतोय, पण मतदार यादीत त्या प्रभागातच नाव नाहीये.
तुम्ही काय केलं माहितीये काय? काय केलं तुम्हाला सांगतो मी. कितीचा होता संतोष शेट्टीचा मतदारसंघ? कितीचा होता मागच्या वेळेस? 29 होता. का कमी केला? 22चा का केला? काय कारण आहे? 20चा का केला? काय 9,000 मतं काढली तिथली?
आंध्र आणि साऊथची दोन
बाकीचे सगळे 28,000, बाकीचे सगळे 24,000, 30,000.
आमचं 30,000.
आणि संतोष शेट्टी लाडका आहे, त्याचे काय एवढे कमी केले?
जुने.
नाही, प्रभाग रचनेनुसार मतदार यादीचा तो त्यांचा
प्रभाग रचनेनुसार 7,000 नाव फिरवलेत ना, 9,000 नाव फिरवलेत ना?
प्रभाग रचना जी प्रभाग रचनेच्या अनुषंगाने तो त्यांचा
कशी काय 9,000 नावं फिरतात? साहेब, तुमच्याकडे वेळ नाही हे सगळं करायला. हे सगळे झोल करून झालेत ऑलरेडी. तुम्ही आता काय आम्हाला सांगताय? मला कन्फर्म, मला फक्त एवढं सांगा, तुमच्याकडून कारवाई होऊ शकते का? मला नियम धरून सांगायचे सगळे आणि वेळ धरून सांगायचं.
हे बघा, निवेदन द्या. आता तो काय माझा अधिकार नाही. ते साहेबांशी माझ्याकडे परवा परवा चार्ज आलेला तुम्ही म्हणाल की ते सगळं
हेच बोलतोय, यांचा अधिकार नाही, यांच्याकडे काहीच नाही. तुम्ही सगळे झोल करणार, तुमचे कर्मचारी सगळे झोल करणार आणि मग तुम्ही हातवर करणार, अधिकार नाही असं होतं. सगळ्या कर्मचाऱ्यांनी झोल केल्यात तुमच्या. 9,000 नावं संतोष शेट्टीची तिकडे का हलवली? त्याला सोपं जावं म्हणून.
बरं, आता एक काम करा, तुमचे जेवढे मुद्दे आहेत ते सगळे एका ह्याच्यात द्या आम्हाला, त्यानुसार आम्ही चौकशी करतो, पुढे पाठवतो.
मी तुम्हाला सांगतो, या निवडणुकीमध्ये ना तुमच्यामुळे इकडे मारामाऱ्या होणार. तुमच्यामुळे, तुम्ही लोक जबाबदार आहेत त्याला. तुमच्यामुळे ना एकमेकांच्या बुरावरती बसले ना, बघा तुम्ही आता. हे सगळं तुम्ही जबाबदार असणार आहेत, महानगरपालिका आणि तुम्ही ज्यांनी मतदार याद्या तयार केलेल्या आहेत. तुम्हाला माहित नाही काय करून ठेवलंय तुम्ही ते. काय नाही होणार यांच्याकडून.
त्याच्यापेक्षा निवडणूक आता जर झाल्या नाही 5-6 वर्षे, पुढे 50 वर्ष घेऊ नका ना. तुमचं चाललंय ना प्रशासन. कशाला गरीबाला इथं पगडं घालता कोणाला रात्रंदिवस काम करायला?
पैसे म्हणजे पैसे टाकायचे किती पैसे? 70 आणि 80 लाखाचे रेट चालू आहेत Panvelमध्ये.
नाही, पण तुमची इच्छाच नाही साहेब करण्याची.
काय उत्तर देत बसायचं?
मुळात त्यांची इच्छाच नाही करण्याची सगळं. म्हणजे आपण पुरावे दिलेत ना, त्याच्यावर इच्छाच नाही.
बघा, तुम्ही निवेदन द्या. जे नियमात आहे ती कारवाई करतो.
अहो सारखे नियम नाही आहेत का? मी साहेब कोंढरे गावातला रहिवासी आहे साहेब, मला माहिती आहे कुठे काय आहे ते. एका बापाला 268 मुलं कशी का असू शकतात?
बंद करा.
पॉसिबल आहे का सांगा मला?
व्हिडिओ बंद करा. का बंद करायचा व्हिडिओ?
बंद करा ना.
कशासाठी बंद करायचा?
निवेदन द्या.
प्रशासनामध्ये आहेत ना तुम्ही, तुम्हाला माहित नाहीत नियम? व्हिडिओ नागरिक काढू शकतात, नियम माहित नाहीत तुम्हाला?
तुम्हाला मी सांगितलं, आपण निवेदन द्या, त्याच्यावर आम्ही कारवाई करतो.
तुम्हाला जोपर्यंत आम्ही प्रेशर नाही करणार, तुम्ही वरती कळवणार नाहीत काय प्रेशर होतो नागरिकांचा तो. वर कळवा पहिलं, काय पद्धतीने लोक आमच्याशी येऊन वागतायत ते. आयोग कोणाचा बट्टी कोण बसलाय ते, निवडणूक आयोग कोणाच्या आदेशाने चालतंय तुम्ही स्वतः बघा. म्हणजे त्यांनी कळवलं वरती, पण निवडणूक आयोगाला कारवाई करावीशी वाटली नाही त्याच्यावरती.
आणि आता बल्कच्या केसमध्ये आयोगाचे इन्स्ट्रक्शन आहे की ते बल्कमध्ये ऍप्लिकेशनवर कारवाई करता येईल.
या बापाचं काय करायचं?
SIRचा जो प्रोग्राम
या बापाचं काय करायचं?
सर, कसं आम्ही देणार मला सांगा.
या बापाचं काय करायचं? याचं काय करायचं?
ते द्या ना, तुम्ही एक निवेदन द्या.
कधी
नाही साहेब, आम्हाला
कारवाई कधी होणार?
तुम्ही आता नोटीस साहेब, शेलार साहेब.
तो कोण आहेत सांगा साहेब? बीएलओची यादी करा.
तुम्हाला देतो ना, यादी देतो.
ती अरे आता मिळेल ना साहेब?
देतो ना.
अशी काय मोठं प्रोसिजर आहे त्याचं?
मी देतो म्हटलं ना.
आम्हाला आम्ही घेतल्याशिवाय जाणार नाही.
तुम्हाला देतो ना.
मी आता द्या.
आता तुम्हाला पूर्ण यादी देतो.
बीएलओ ची यादी द्या. याच्यावर काम करणारे बीएलओ पाहिजेत आणि त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करताय?
SIR कधी होणार तेव्हा होणार साहेब, आजचं सांगा तुम्ही.
तरी बरेचसं आम्ही टाकलं नाहीये. घर नंबर 0.
यांच्यावर कारवाई काय होणार?
फक्त निवेदन पडतात, कारवाई काही.
कारवाई काय होणार यांच्यावर? बीएलओ वरती काय कारवाई होणार तुमच्या? बीएलओ वर काय कारवाई?
बीएलओ घेऊ ना.
काय घेऊ?
तुम्ही एक
तुम्ही काय करा, तुम्ही ऑन रेकॉर्ड द्या आम्हाला.
रेकॉर्ड द्या.
आम्ही व्हेरीफाय करतो ना.
कारण
ऑन रेकॉर्डच आहे तो.
जा एक पत्र बनवून आणा.
मॅडम, मी तुम्हाला सांगतो काय होणार.
एक पत्र द्या ना आम्हाला.
तुम्हाला तुम्ही नाही तहसीलदार आहेत, शेलार साहेब, तुम्हाला सांगतो मी काय होणार यावेळी. तुम्ही लाईटली घेऊ नका. काय होणार मी सांगतो. ही माणसं येणार ना मतदानाला, यांना मारणार आम्ही, चोपणार तिथे. आणि त्यावेळी जे काय होईल त्याला तुम्ही लोक जबाबदार असणार. ज्यांनी मतदार यादी अशी घाण करून ठेवली आहे त्यांना चोपणार एकेकाला. आत्ता सांगतो तुम्हाला, हे जर आले मतदानाला तिथे, तुमची जबाबदारी आहे. तिथे नाही आले पाहिजेत मतदानाला, नाही तर मारणार त्यांना तिथे. आत्ता सांगतोय तुमच्या समोर इथे. काय कारवाई करायची, गुन्हे नोंदवायचे नोंदवा. हे मार खाणार तिथे जर आले तर. तुमची जबाबदारी आहे. तुम्हाला जर नको असेल ह्या सगळ्या गोष्टी तर आत्ता कारवाई करायला सुरुवात करा. ही नावं नाही पाहिजेत आम्हाला तिथे.
तुम्ही एक
आणि नावं असली तर ते मतदार यादीत तिथे आले नाही पाहिजे.
ॲक्शन घेतो, कारवाई करतो.
तुम्हाला आम्ही लेखी देतोय सगळं. यातला एकही तिथे आढळला तर बाहेर तो मार खाणार, एवढं मी तुम्हाला सांगतोय.
आणि सगळं मिळून मागू आम्ही त्यांना यावेळेस.